महाराष्ट्रासह देशाचं दैवत शिवशाहू फुले आंबेडकर आणि या ठिकाणी उपस्थित बारामतीच्या ताई आणि आता महाराष्ट्राच्या माई संसद रत्न सुप्रियाताई सुळे आणि मान्यवरांचे नाव घेणं शक्य आहे पण वेळेअभावी सन्माननीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व स्वाभिमानी शेतकरी बंधूंना, भगिनींना आणि मातांनो, आज या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण कुठल्या मुद्द्यावरती सामोरं जायचंय हे थोडक्यात आपल्या समोर मांडणार आहे. आम्ही आपण सर्व शेतकरी आहोत. शेतीमालाचे घसरलेले भाव आणि आपल्या खतांची वाढलेली महागाई हे मुद्दे घेऊन आपण समोर जाणार आहोत. आणि थोडक्यात मी आपल्या कांद्याचा प्रश्न, दुधाचा प्रश्न या ठिकाणी मांडणार आहे. आपण पाहतोय, मी दहा वर्षांचं गणित सांगत नाही, पण गेले नऊ महिन्यामध्ये या केंद्र सरकारने आपल्यावरती केलेला अन्याय आपल्या समोर मांडणार आहे. यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला आपल्या कांद्यावरती चाळीस टक्के निर्यात कर लावला आणि जो कांदा तीस रुपये किलोने विकत होता तो आठ रुपये किलोने विकायला लागला. आणि ताई, आपण त्या संसदेमध्ये आमचा आवाज उचलला, त्यावेळेला आमचे खासदार त्या दिल्लीच्या तख्तापुढे खाली मान घालून उभा होते आणि ही महाराष्ट्राची वाघीण त्या दिल्लीच्या तख्तापुढे डोळ्यात डोळे घालून विचारत होती का माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचा अधिकार या दिल्लीच्या तख्ताला कोणी दिला? मग आपल्याला अशा कार्यकुशल खासदारांना त्या ठिकाणी पाठवायचंय की जे आपली खाली मान घालून तिथं हाजी हाजी करण्यासाठी गेलेले आहेत त्यांना पाठवायचंय. मी जास्त वेळ घेणार नाही, पण आठ डिसेंबर रोजी आपल्या कांद्यावरती पूर्णपणे निर्यात बंदी केली. त्यावेळेला आपले खासदार त्या दिल्लीच्या तख्तापुढे पुन्हा एकदा मान खाली घालून उभा राहिले आणि या ताई त्या दिल्लीच्या तख्ताच्या डोळ्यात डोळे घालून विचारत होते की माझ्या कांद्याला तुम्ही निर्यात बंदी का करता? त्यावेळेला त्यांचं निलंबन करण्यात आलं. मित्रांनो, कोणासाठी करण्यात आलं? आम्हा तुम्हा शेतकऱ्यांसाठी करण्यात आलं. मी जास्त वेळ घेणार नाही ताई, पण यांनी अमित शहांना भेटून या ठिकाणी खोट्या बातम्या दिल्या का कांद्यावरची निर्यात बंदी उठली. आणि एकोणीस फे डिसेंबर गेला, जानेवारी गेला, फेब्रुवारीला यांना जाग आली आणि एकोणीस फेब्रुवारीला यांनी नेप्ती उपबाजार समितीमध्ये हार तुरे सत्कार घेतला. अहो लाज वाटली पाहिजे खासदार आपल्याला, चुकीच्या बातम्या पसरून आपण हार तुरे घेता. ज्या शेतकऱ्यांची आपण कांद्याची निर्यात बंदी केली ही आपल्या सरकारनं केली आणि आपण हार तुरे घेता. अहो ही लाज वाटणारी गोष्ट आहे, तुम्ही हार तुरे कसे घेऊ शकता?
यानंतर आपल्या उद्धव साहेबांचं सरकार या महाराष्ट्रातून गेलं आणि हे दुग्ध विकास मंत्री झाले आणि आपल्याला साडेसाती चालू झाली. जो माझा दुधाचा भाव चाळीस रुपये होता ताई, हे दुग्ध विकास मंत्री झाल्यानंतर त्या दुधाचा भाव वीस रुपये झाला. आणि तुम्ही वर तोंड घेऊन आमच्या गावामध्ये येऊन मत मागता. अहो, माझा शेतकरी दिवस रात्र कष्ट करतो आणि त्याच्या दुधाला वीस रुपये बाजारभाव. या ठिकाणी बसलेला प्रत्येक व्यक्तीला माझं सांगणं आहे, तुम्ही कधीतरी विमानतळावरती जा, पाण्याची बॉटल एकशे दहा रुपये लिटर आहे. लाज नाही वाटत तोंड घेऊन मत मागायला येतानी? त्यानंतर पुढे जाऊन सांगतो, मोदी शेठ आपल्या नगरमध्ये आले, आम्हाला अपेक्षा होती का पारनेरला पाणी घेऊन आले का, नगर तालुक्याला पाणी घेऊन आले का, नवीन एम I D C घेऊन आले का? तुम्ही दहा वर्ष पंतप्रधान मोदी शेठ, आणि तुम्ही काय सांगता इथे येऊन भारत पाकिस्तान हिंदू मुस्लिम सभा संपली. हे ऐकण्यासाठी आम्ही आलतो का? अहो, माझा शेतकरी डोळे लावून बसला होता काहीतरी आमच्यासाठी येईल, पण काही आलं नाही. जास्त वेळ घेणार नाही, पण जाता जाता एवढंच सांगतो, काल नगर मार्केटमध्ये आपण कांदा आंदोलन केलं ताई, आपल्याला सुद्धा मी कॉल केला होता, पण आपण त्या ठिकाणी काल सभेमध्ये असल्यामुळे बोलणं झालं नाही. पण आठ हजार शेतकरी त्या कांदा मार्केटमध्ये त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण हा शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी उभा राहिला, सगळे एकवटले आणि आमच्या पाठीमाग निलेश लंके साहेब उभा राहिले. आणि आपल्या आंदोलनाचा इफेक्ट ताई चार तासांमध्ये झाला. ज्या जे एन पी टी बंदरावरती माझे कांद्याचे कंटेनर थांबले होते, कालच्याला चारशे कंटेनर बाहेर गेले. हा आपल्या आंदोलनाचा इफेक्ट आहे. मग विचार करा मित्रांनो, आपण सत्तेत नसताना जर आपल्या आंदोलनाचा एवढा इफेक्ट होत असेल तर येणाऱ्या काळात आपल्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा ताईंना मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो की ताई, आज आमचा शेतकऱ्यांनी एखाद्याने जर प्रश्न विचारला तर या सत्तेचा माज आलेला या भाजपचे जे टोणगे आहेत ते आमच्या शेतकऱ्यांवरती हात उचलण्याचं दुष्पाप या महाराष्ट्रामध्ये करतायत. त्या माढ्यामध्ये माझा एका शेतकरी बंधूंनी विचारलं का मी तीस लाखांना तुटलोय, त्याच्यावरती हात उचलण्याचं दुष्पाप यांनी केलंय. आपल्या सरकार आल्यानंतर हे टोणगे सगळ्यात आधी हात घातल्याशिवाय आपण गप्प बसायचं.
त्याचप्रमाणे आपण पाहतोय समाजात वावरत असताना डॉक्टरसाठी कायदा आहे, वकिलासाठी कायदा आहे, माझ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कायदा आहे, मग माझ्या शेतकऱ्यांसाठी का कायदा नाही? हे टोणगे जे हात उचलतेत ना त्यांच्या विरोधात असा कडक कायदा आपण करावा का या टोणग्यांना हात उचलण्याच्या आधी दहा वेळा विचार करावा लागेल, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी ताईंना एक पत्र देऊ इच्छितो का जे शासनाने मला पाठवलंय. मी त्यांना विचारलं होतं माझा कांदा दोन रुपये चार रुपये किलो विकला, याचा जिम्मेदारी कोण घेणार, मी आंदोलनावरती का बसू नको? या केंद्र सरकारने माझ्या नावाने पत्र पाठवलंय का आम्ही तुमचं लवकरच उत्तर देऊ. आणि या राज्य शासनाने मला पत्र पाठवलंय, त्यातली एक शेवटची ओळ तुम्हाला सांगतो, कांदा शेती करत नाही, आम्हाला घेणं देणं नाही, तुम्ही जगा मरा, आम्हाला घेणं देणं नाही. त्यामुळे येणाऱ्या तेरा तारखेला तुतारी समोरच्या बटनावरती सर्वांनी बहुमताने मतदान करायचं.